नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी ही बाजार समिती आहे. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला आज आवक आलेली आहे 24,945 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये 200 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1200 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये 2030 रुपये क्विंटल विकला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.